अरे हा भरलेला आहे.
अरे अरे मग खाणार का होईल हे?
अरे हा भरलेला आहे.
चल, अरे चल विकूया.
कशात मित्रांनो, मजेत ना? माहीत राहतो, तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जातोय फिरायला, पावसला जातोय, तर दाखवतो कुठला जातोय. तर जाऊया. निखिलनी नवीन गाडी घेतला ना, तर त्याचं जरा टूर करायला जाऊया गाडीतून. एकदम इंटेरियर बघा कसा आहे एकदम. बसूया पुढे, बसूया आपण, दाखवतो तुम्हाला रोड पण. तर चला जाऊया आधी डायरेक्ट पावसला.
हॅलो.
मित्रांनो, आता चाललोय, जाऊया पावसला.
शूटिंग काढ बाबू.
इथून दिसतोय का? बाबू आहे, गौरव आहे, पत्ते आहे आणि आपले ड्रायव्हर जरा जरा उघडे, जरा जरा उघडे आहेत.
दाखव दाखव
ड्रायव्हर जरा उघडे गरम झालाय.
गरम होते जरा, चाललोय पावसाळा. खूप गरम होत आहे भरपूर. मग जाऊया मस्त आंघोळ करायला, फिरूया फिरूया.
गाणी बिणी लावायचं.
तर चला जाऊया आधी.
<laughs>
तर मित्रांनो, आता आलोय कुर्ण्यापर्यंत जाऊ. इथून पुढे जाऊ पावसला, पावसवरून पुढे गणपतीला. तर चला मित्रांनो, आता आलोय पावसला. अजून आतमध्ये पावस मार्केट भरपूर आतमध्ये आहे. तर आतमध्ये गेल्यावरतीच, आतमध्ये नाही, बीचला गणेशगुळा आतमध्ये लावून जाऊ ना आपण, तेव्हा दाखवतो तुम्हाला. तर चला बघत राहा व्हिडिओ. सर्व मागचे आहेत कंटाळले, गरम होतं वाटतं. एक झोपला हा बघ, शर्टा बिर्टा काढून. हा ड्रायव्हर आपला आहे, चालवत आहे रे. जाऊया चला. मित्रांनो, आता एकदम वळणं बिळणं यायला लागले, एकदम असं गारवा. अरे रोड बारीक झाला,
इथंच फक्त.
लावशील होत्यास. इथं इथे कुठेतरी टर्न आहे रे असा एकदम पुढं असेल तो.
तो पुढं आहे, उतारावर आहे, उतारावर ना.
इथं आहे पण डायरेक्ट यॉर्क. हा उतारा आहे. बाईक माझ्या येते बाईक. हा बाव, या बाव इथंच आहे. हा वा, असा आलं नाही गाडीमध्ये, मग टर्न मारायला लोच होतं की नाही असा पर्सनल. हा नाही नाही, ठीक आहे, मारू शकतो, स्टन मारू शकतोस तू.
मला वापरायचे नाही.
तुला वापरायची नाही, तुला चार टायर आहेत, चार टायर. आता मार्केट चालू येईल, आता इथेच खाली मार्केट आहे. पावसला पोचलोय मित्रांनो. आता काय आलं
इथे खाली वरती रोड जातो ना इथे.
तो, त्या रोडने नको जाऊया, त्या रोडने रोड खराब आहे तो रस्ता,
ऋणात जातो, ऋणात.
चांगलं
वरून जाऊया.
ऋणात जातो सीधा तो.
रोड नाही इकडे, नाही रोड बी.
शेमण्याच आहे.
गणपतीपुळे 40 किलोमीटर आहे फक्त. 40 नाही, 50.
हा बघ, येताना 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 आपल्या इथं जायचं वरती रत्नागिरी.
खालून जायचं ना.
हो, रत्नागिरी बघतो.
हा तो माहिती आहे, इथून जातो.
अरे
अरे त्यांना सांग आज इलेक्शन आहे.
अरे
काय आहे रे, काय आहे रे?
काय बाय लोक
मार्केट नाही रे कोण, मार्केट बंद आहे, इलेक्शन आहे, इलेक्शन नाही, बंद आहे आज.
हा
चौकास चौकास.
पावसचं हे मार्केट आहे मित्रांनो.
आवाज तर भारी दिसतंय रे.
नाही, छोटं लांजासारखं मार्केट नाही.
नाही, लांजासारखं नाही मार्केट. इथे हे त्यांचं बस स्टँड आहे.
हे बस स्टँड आहे.
हां, एवढंसंच आहे,
एवढंच बारीक आहे.
एवढं एकदम बारीक आहे रे एकदम. ठीक आहे, चालेल.
ते
हा खाली रोड कुठं जातो? आपल्या शहराला जायचं आहे.
इथं आणि कुठे
पावस.
इथंच रोड आहे जायचं.
ही नदी आहे काय?
आटलं रे इकडे उपसायला होईल बांध घालून.
आपल्या कामा काय तेवढीच काम आहेत आपल्याला उपसायची.
उपसायचं तोंडीवर जावा त्यापेक्षा.
झालं, संपलं मार्केट संपलं. आता इथून वरती मित्रांनो आहे ना, ते समोर जाऊया, समोरून पुढून जाऊया, इथून नको जाऊया, हा रोड खराब आहे.
मित्रांनो सांगा. गणेश गुल्ले 5 किलोमीटर.
गणेश गुल्ले.
गुल्ले.
गणेश गुल्ले. हा रोड जातो, हा मंदिराकडून जातो. हा हा रोड, हा रोड मित्रांनो मंदिराकडून.
खालून जायचं, खालून जा.
हा खालून जा. ए वरती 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 भावा.
अरे
एंटरटेनमेंट करतो की आमचं?
तू खालून बोलला असं, खालून खालून बोलला.
अरे इथं नाही रे, मी तिथं अंदाज करतो बोलतो तो. पावस. ओ रायडर आला बसला सानकन.
काय पुढे
लय जायचं आतमध्ये, चला.
नाही कसं काय
लय पुढे 5 किलोमीटर
अरे चल दाखवतो अजून आतून जायचं.
तिथं आधी आलो होतो ना तेव्हा तिथे जेवण बनवून पण भेटतं, ते आधी सांगायला लागतं.
ते कसे वरती
जेवण घेता.
त्या पण आलो होतो आम्ही.
मस्त वाटत रे एकदम.
हा एक मोठी गाडी आहे, दुसरी गाडी मोठी मोठी आली लपडेच आहेत ते.
लपडाच आहे.
इकडे जागा आहे थोडीशी, जागा नाही.
अरे ते आलं ना अजून अजून वरती चढायचं जरा, तेच बोललो सावकाश.
एक डोंगर पार करायचा रे.
मित्रांनो अजून वरती जायचं आपल्याला.
सुंदर किनाराच आहे साईडला. वीर पार्ट असेल कुठे पण भारी लागेल.
हे बाबा ओपन नाव गणेश बीचला आहे, गणेश बीचला आहे तिकडं.
हे सगळीच वाटते ही गाडी.
हे बघ परवा मी इथं खाली गेलो रात्री आलो ते.
आता गर्दी असणार, मे महिना आहे ना.
हे बघ इथं ते बंड्यासोबत आलो तेव्हा कशाला रात्री.
ही आता ही
कशाला पण
अरे ते त्याचा वस्तू घेऊन जायचं होतं ना, मिरच्या.
मस्त असते.
अरे मिरच्यासाठी इकडे बामणान बोलवलं, बामणासाठी आलो.
व्हिडिओ रेकॉर्ड होतं त्याचं, व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड होतं.
हा राहते ते चाललं. तर मित्रांनो तो बघा बीच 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 दिसणार नाही बाबा, आमचा कॅमेरा साधा आहे, तर जेवढं दिसेल तेवढं बघून घ्या. तर ते इथं झाड झाड तू नको बघू.
अरे मी बघू बघू.
ये आला ये ये इकडे.
कुठे जायचं, कुठे जायचं? खाली खाली जायचं,
चल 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 खाली खाली.
हा बघ.
कुठे खाली जायचं?
ह्याला कुठं
हे बघ 500 देतात का?
हे बोटिंग वाला आहे.
असलाय बघ कसा.
अरे होय, अरे हो बाबा गिरण्यावर.
घालून
तर मित्रांनो आता आलंय बीच, बीच आलं बीच.
सडक मोठे होते.
इकडे नाही रिसॉर्ट निवळीत निवळीत
बीच मध्ये करू शकतो सर, बीच मध्ये सर बोटिंग बिटिंग करू शकतो.
पण नाही बोटिंग नाही तिथं.
नाही सांगतो, करू शकतो कोण असेल ना.
हा हळूहळू हळूहळू ढाकबुक ढाकबुक होईल.
4K मधून करायचे ना,
गणपतीपुळ्याला आहेत ना आता ते.
हा
4K मधून करायचे माझ्या 60 FPS.
बाबू खाली टाकायला लागणार. होय रे, मग मे महिने यायला लागले बाब. हे 4K 60 FPS आहे ना
गाडी वरनच टाकून चालू असतं.
मित्रांनो. मित्रांनो हे बघा सर्व आहेत एवढे आहेत. गौरव आहे, पत्त्या आहे, निखिल, बाबू. तर जाऊया आता मस्त जरा आंघोळ करूया, म्हणजे पाय तरी भिजवूया. तर चला जाऊया एकदम. अरे टी शर्ट ए टी शर्ट घाल याला.
घालणार.
हा नाही तर हे पट्टे येतात तुझ्या मागे.
कसले?
कसले नाही, काळा दिसत ते फक्त. हे हे काळे दिसतात.
तू चप्पल का घेतला?
चप्पल घेतल्या नंतर वाळू लागेल पायाला, शेवटी लागणारच आहे पण भाजायला. हा काय हा आता लय हे झाले, पहिलं एकदम निलो निलो असायचं. नाही गौरव कडा आहे. गौरव ए वारक्या ए बॅग घे सगळी. कशाला? ए ए ए अरे ए एवढं पण नको, ए एवढं मानाव नको ए. अरे ए पीके
एक नंबर ना. कामातून जाणार आहे ते.
दगडा लागेल दगड्या. मामा
अरे
जाऊन
शूटिंग काहीतरी भेटलं आहे नवीन. हे कालवच आहे. हे काय
आणि श्रावण बाळ जातो काशी जातो.
दाखव निशू. भेटली.
लावड्या ना काय आम्ही दाखवतो मित्रांनो एक कालवा काढून आपल्याला माहिती नाही.
होय.
हो
कालवा होय रे.
कालवच आहे ती.
माहिती आहे कालवा म्हणजे?
माहिती आहे कालवा
कसलं लागेल पण हे बारकी आहेत, मोठीवाली पाहिजे. गोडसा घेऊन येतो ना कामच बसतील. पण ते बातमधली कशी पडणार? पुढे पुढे असतील.
नाही.
कुठे कुठली अहो मेला एवढा शंक तो. अहो फिरून फिरून एकच भेटला.
भेंडी.
बघ फिरून फिरून एकच भेटला.
अरे चांगला आहे. दाखव पब्लिकला, दाखव पब्लिकला.
बघ समजा.
बघितलं आता इथं.
हा बघ बघ कसं आहे पब्लिक. पाहिजे ऑर्डर असेल तर Nishant कोकणीशनला मेसेज करा, कमेंट करा आणि मग तुम्हाला भेटून देतो.
<laughs> मना भेटेल. शंक.
अरे हा भरलेला आहे, अरे हा भरलेला आहे.
अरे अरे मग खाणार काय होईल हे? चल अरे चल विकूया.
भाज मासा की कोण आहे?
मस्त आहे.
तू तिकडे गेला. कुठली असावी कुठली काय आता पर्याय केवढीशी.
ही बाई कुर्ली, हे बाई समुद्रातली कुर्ली. दाखव दाखव पब्लिकला दाखव.
पकड पकड साईडला टोक असतील तिच्या. आम्ही माशाला पकडतो. मासा उडेला बाहेर माशा या हा हा या असा काय हा उड्या मारतो.
लय बारीक रे.
अरे बाडू आहे, बाडू बाडू आहे वाटतं.
अरे भेंडी
हे बाडू. अरे शेमने हातावर जरा.
हे लय बारकी आहे रे.
आला आला.
हे अरे तो बघ, तो बघ, तो बघ.
अरे कसं
हे ती चंडीत लागलाय मासा, चंडीत लागला मासा, चंडीत लागलाय. आता वर जा, वर जा. हा जा. अरे मिळाला वर जा. अरे मिळाला थांब जरा हातावर थांब.
<laughs> एक नंबर भेंडी.
तर त्या सोडूया बिचार तडपड. पाण्यात चल, पाण्यात चल, पाण्यात चल.
समुद्र किनाऱ्यावर भेटणार आहे.
फोकस.
आहे काय?
समुद्र किनाऱ्यावर भेटणारे मासे.
कुठं मारूया दुसरी? थांब थांब. येऊ. शबास.
ए डेंजर.
ढेंगा बघ, ग्रीप बघ.
ग्रीप कडे काय त्यांना?
पकड.
ठीक आहे.
ही बघ, ह्याच्यात पण आहे.
आता मला दाखव.
बाकी काय नाही, पाय मोठे आहेत. अगदी धड बारीकच आहे.
चिवल लय रडला रे.
धर, कुठं आहे ते ढेंगे? ते मोठे आहे.
आली.
आहे, ही ट्रिक बरी आहे.
अरे
ये.
गोल गोल फिरतोय, गोल गोल. ए, जा, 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 जा.
गेले गेले झिम्मा.
क्या हुआ? क्या हुआ? शांत हुआ? अभी क्या करेंगे?
किती काढली ना आपण? नाही.
तरावर.
नाही मार, नाही मार. हायवेन चला.
प्लॅन सक्सेस झाला.
जागर करायचं असतं कधी पण.
काय?
असंच ठेवा.
म्हणून लगेच झाले झाले, चला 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 असं झालं. नाही तर उद्या जा, परवा जा. गौरवनी नायरी लावला होती, मूड घालवला होता.
तुला कशाजवळ वेगळे नाही काय वाटत आहे?
जरा वाटतंय.
टाळ्याला टाळ्याला पण हे होतं.
हा. तर मित्रांनो, आता जातो घरी, आंघोळ करून झाली. तर व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.